अजिबात पाकाचं टेन्शन नाही किंवा लाडू फसतील याचंही टेन्शन नाही आणि गूळ कुठला वापरायचा हेही टेन्शन तुम्हाला आता राहणार नाही. हे लाडू जर तुम्ही बघितले म्हणजे केले तर 100% खुसखुशीत अगदी होणार म्हणजे होणार आणि अजिबात फसणार नाहीत. बघू शकता अगदी मस्त केल्यानंतर अर्ध्या तासाने सुद्धा लाडू अगदी मस्त सहज मोकळा होतो. तर चला Sarala's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कपभर तीळ घेतला आहे, म्हणजे साधारण 200 ग्रॅम तीळ आहे आणि 200 ग्रॅम तिळामध्ये भरपूरसे तुमचे लाडू होणार आहेत. तर आता भाजताना ना लो टू मिडियमवर छान असं खुसखुशीत होईस्तोवर तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. म्हणजे ना खुसखुशीत केली ना तर लाडू पण असे चवीला खूप छान लागतात आणि प्रत्येक तिळाला चव पण अशी मस्त येते. तर बघू शकता इथे मी 5 ते 6 मिनिट चांगलं असं तीळ फुलून येईस्तोवर आणि उडायला लागली की समजायचं आपली तीळ ही भाजून झालेली आहे. आता ही तीळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. साईडला हिला आता आपण ठेवणार आहोत. कढईमध्ये इथे मी गूळ घेतलेला आहे 0.75 कप. ज्या कपने आपण तीळ घेतला त्याच कपने 0.75 कप गूळ घेतलेला आहे. ही गूळ पावडर आहे, तुम्ही फोडून घेतलेला गूळ घेतला किंवा चिक्कीचा घेतला तरी एवढाच घ्या. आणि साधारण 4 चमचे पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आपण नाश्ता करतो ना त्या चमच्याने पाणी घाला. तर आता चांगलं असं विरघळून घ्यायचं आहे गूळ आणि लो टू मिडियमवर आपण याला विरघळणार आहोत. खूप जास्त फ्लेम मोठी करू नका. तर बघू शकता इथे मस्त असा गूळ आपला विरघळून पण झालेला आहे. मी साईडला पाणी पण घेतलेलं आहे आणि गूळ पण घेतला आहे. तर आता हा गूळ कसा तयार झालेला आहे बघू शकता. आता मी इथे तुम्हाला तार दाखवते. अशा पद्धतीने तार तयार झाली की समजायचं आपला हा पाक तयार झालेला आहे. अजिबात टेन्शन न घेता पटकन पाक तयार होतो. अगदी 3 ते 4 मिनिटात आपला पाक तयार झालेला आहे. आता तयार झालेल्या पाकामध्ये आपण तीळ घालून घेतलेली आहे. तीळ आता साधारण 2 मिनिट आपण याला मिक्स करणार आहोत. खूप जास्त वेळ याला गॅसवर आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर काय होईल, घट्टपणा यायला सुरुवात होईल. आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे काय होतं, गूळ ना लवकर कडक होतो. तर चला आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी इथे काढून घेते आणि लाडू वळायला घेऊया. लाडू वळायला घेताना तूप आपण हाताला लावून घ्यायचं आहे, गरमही लागतं आणि लाडूचे तीळही हाताला चिटकणार नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं हलक्या हाताने दाब देत आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात लाडू वळू शकतात. बघू शकता अगदी पटकन आपला लाडू वळून झालेला आहे. अगदी लिंबाच्या आकारा एवढा लाडू करणार आहे. तुम्ही मोठे केलेत किंवा याहून छोटे केलेत तरी चालेल. बघू शकता लाडू किती सुंदर झालेला आहे. गूळ आपला पावडरचा असल्यामुळे कलर थोडासा लालसर आलेला आहे, पण खूप मस्त असा ऑर्गॅनिक गूळ मी इथे वापरलेला आहे. पण मी मगाशीच म्हटले की तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकतात. तर बघू शकता एक लाडू छान असा वळून झालेला आहे. दुसराही मी तुम्हाला करून दाखवते. मात्र ना नंतर आपण हे पटपट करायचं आहे, कारण ना मिश्रण जर गार झालं ना तर लाडू वळले जाणार नाहीत. हे बघू शकता अगदी मस्त असा गोल गरगरीत लाडू दुसरा पण आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी हे सर्व लाडू वळून घेते.
एवढ्या साहित्यात साधारण 21 ते 22 लाडू माझे झालेले आहेत. बघू शकता खूप मस्त खुसखुशीत असा लाडू आहे. मी तुम्हाला एक ना असा फोडून दाखवते, अगदी लगेचच असा मऊ आणि खुसखुशीत. तीळ पण खूप सुंदर अशी आपण पाकामध्ये टाकल्यामुळे ना ती खुसखुशीत झालेली आहे. खूप जास्त वेळ मात्र पाकात टाकायची नाही. बघू शकता वाव, एक नंबर लाडू झालेला आहे. बरं, तुम्हाला केल्या केल्या वाटलं असेल की लाडू मऊच आहेत, पण त्यानंतर मी अर्धा पाऊण तासाने लाडू हे एका वाटीत काढलेले आहेत आणि त्यानंतरही तुम्हाला मी लाडू फोडून दाखवते. अजिबात कडक नाही झालेला किंवा सुटत पण नाही आहे. असे लाडू एकदम एक नंबर झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याकरता खूप खूप धन्यवाद. वाव, हे बघा आहे ना, अर्ध्या तासानंतर तुम्ही अगदी 2 ते 3 दिवसानंतर 15 दिवसानंतरही खाल तरी पण लाडू अशाच पद्धतीने फुटतील, मात्र विरघळणार नाही. आपण हात लावाल तेव्हा ते फुटतील. खुसखुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. तर चला मग लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल ना सपोर्ट मात्र नक्की असू.